नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या स्मार्ट युवा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत हरभरा पिकाची लागवड आपण कशा रीतीने या ठिकाणी केली पाहिजेत, जेणेकरून आपल्याला सर्वात जास्त उत्पन्न आपल्याला आपल्या पिकातून मिळेल. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण काबोली हे वाण या ठिकाणी आपण निवडलेलं आहे लागवडीसाठी. शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी लागवड आपण कशी केलेली आहे तर हे सुद्धा आपण बघणार आहोत. आणि सर्वात प्रथम आपण जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपल्यापर्यंत लवकरात लवकर आपले व्हिडिओ पोहोचतील. तर आज आपण बघणार आहोत आपण काबोली हरभरा आपण या ठिकाणी कशा रीतीने लागवड केलेला आहे. काही शेतकरी जे बरेच शेतकरी काही टोकन करतात, काही पेरणी यंत्राच्या सहाय्याने करतात. तर त्यापैकी आज आपण बघणार आहोत टोकन यंत्राने आपला हरभरा या ठिकाणी कसा आपण या ठिकाणी. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपण या ठिकाणी काबुली हरभरा या ठिकाणी आपण लागवड केलेला आहे, म्हणजेच डॉलर हरभरा. या हरभऱ्याला मार्केट दरसुद्धा चांगला मिळतो, जेणेकरून शेतकऱ्यांना 100% या हरभऱ्यातून चांगले उत्पादन मिळते. कारण बाजारभाव जर बघितलं तर जवळपास 8-9 हजारपर्यंत दरवर्षी या ठिकाणी बाजारभाव आपल्याला डॉलर हरभऱ्याला या ठिकाणी मिळतात, म्हणजेच काबुली हरभऱ्याला. तर आपण 100% यातून आपल्याला जास्त फायदा जे आपल्याला या हरभऱ्यातून होणार आहे. तर यामध्ये आपल्याला बऱ्याच साऱ्या अडचणी येतात शेतकऱ्यांना की हरभऱ्याला मर लोक, म्हणजेच हरभरा या ठिकाणी बुरशीचं प्रमाण वाढल्यानंतर हरभरा या ठिकाणी 100% उभारणार आहे, यातला तर काही भाग नाही. आपल्याला हरभरा लागवडीच्या वेळेस आपण या ठिकाणी बीज प्रक्रिया या ठिकाणी 100% आपल्याला या ठिकाणी करायची, जेणेकरून आपल्या हरभऱ्याला कमीत कमी या ठिकाणी मर लागेल. 100% आपल्या या ठिकाणी बीज प्रक्रिया कोणते पण तुम्ही घेऊ शकता, जसं की PCT, इतरही तुम्हाला जे अवेलेबल होईल त्या ठिकाणी तुम्ही लावून त्यानंतरच हरभऱ्याची पेरणी करावी, जेणेकरून आपल्याला समोरच्या अडचणी जे येणार नाही. तर या ठिकाणी आपण लागवड पाहू शकता आपण कशा रीतीने या ठिकाणी केलेली आहे. आपण सर्वप्रथम आपण या ठिकाणी टिपणीच्या सहाय्याने, जसं की तुमच्याकडे जर काही नसेल तर तुम्ही लाईनच्या सहाय्याने किंवा लाईन दोरी टाकून या ठिकाणी तुम्ही हरभरा टोकन मशीनच्या सहाय्याने लावू शकता, किंवा तुम्ही पेरणी यंत्रणासुद्धा ने वापर करून ट्रॅक्टरच्या सहाय्याने तुम्ही हरभरा लागवड करू शकता. यामध्ये आपल्याला फरक काहीच नाही आहे, फक्त या ठिकाणी टोकन मशीनच्या सहाय्याने जर आपण लागवड केली तर आपल्याला जवळपास कमीत कमी आपण बियाण्यामध्ये 100% या ठिकाणी आपली झाडं जे या ठिकाणी उगतात, जेणेकरून आपण टोकन मशीनच्या सहाय्याने जर आपल्याला होत असेल, लहान शेतकरी असेल तर तुम्ही टोकन मशीनच्या सहाय्याने लागवड करू शकता. आणि जर तुमच्याकडं पॉसिबल नसेल टोकन मशीनच्या सहाय्याने पेरणं तर तुम्ही पेरणी यंत्राच्या सहाय्यानेसुद्धा पेरू शकता. फक्त या ठिकाणी आपल्याला हरभराची पाणी मारायचे आपण जेव्हा पाणी देतो तेव्हा आपल्याला या ठिकाणी काळजी घ्यायची, कारण काबोली चणा हरभरा असा आहे, याला जास्त पाणी जर झालं तर हा हरभरा सडून जातो, म्हणजे जमिनीमध्ये आपलं बीज या ठिकाणी त्याला सड लागून जाते. आपल्याला या ठिकाणी कमीत कमी पाण्यामध्ये आपल्याला या ठिकाणी आपला हरभरा उगवून आणायचा आहे.
अशा रीतीने आपण या ठिकाणी हरभऱ्याची लागवड करू शकता. खत जर आपण या ठिकाणी हरभऱ्यासोबत आपल्याला लागवडीसोबत आपण 20-20-13 किंवा 18-46-0 हे सुद्धा आपण विद्राव्य खत या ठिकाणी आपल्याला पेरणीच्या वेळेस करायचं आहे, जेणेकरून आपल्याला समोर जास्त खत देण्याची गरज भासत नाही. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आणखी नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया अशाच कुरकुरीत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.